काय हे प्रकार?
Come on, eat this. Come, Aru.
Eat this, then lip up.
Okay. Aru, wow, you're looking beautiful.
Ah. मोठा मोठा लाव lip up.
Where are you going, Aru? Are you going school? Wow, nice. Are you happy?
Yes.
Okay. Okay, come on, let's go. It's time to go now. Aru, what happened now? You don't want jacket?
No.
Okay, bye. Bye, Aru.
Okay.
Aru, bye.
Bye.
Go to school.
Do you
You want me to come?
Yeah.
Okay.
Okay.
Let's go.
I miss you, Aru.
I miss you.
Come on, Aru. Aru, Mama is crying. Mama रडते आरू. पुढे बघ. Okay, come on. Come on, we're getting late, Aru. Slowly, okay? Careful. जायचं पटकन तर लवकर. आरू पटकन आरू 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 से हाय. तू स्कूल चालले ना? बोल, मी स्कूल चालले. हां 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 येस. आरू आरू मी नाही पकडणार, पडशील तू, पडशील आरू. खाली उतर, खाली उतर, चल. पडणार आहे तू. Okay, jump jump.
काय केलं तू आज? हा, तू काय केलं आरू स्कूलमध्ये? आरू नाही, चल ये लवकर. कशी करते जम्प तू? मंकी जम्प कशी करते? आई, okay, come on, come on. तू पडणार आहे परत. आरू, तू पडणार आहे परत असं. हे बघ, हे बघ, अशी सर्कस करते का तू? जम्प, कम ऑन. मग चल ये पटकन ये. आरू, आरू, तू काय केली मला सांग स्कूलमध्ये आज? हां, तू काय केली मला सांग. तू आज काय केली मला सांग. हां, नाही बोलत. मी जाऊ काय बघ इकडे? बाय. ताप आले मग इथं कशाला बसले तू? चल ना घरी, तू घरी चल. Okay, bye bye. मी जातो, बाय. दिवसभर स्कूलमध्ये दमली तू? पण तू काय केलंस तू मग? आरू, तू मला पहिल्यांदा सांग, आज स्कूलमध्ये काय केलं तू आज? इकडे बघ, माझ्याकडे बघ. हा, सांग काय केलं? तू कलर्स केली? तू कलर्स केली? मला दाखवली ना मग तू कलर्स कुठे आहेत तुझे? कर. Okay, say bye. केशी.